संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय झालेल्या आमचं @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. पती व सासूच्या त्रासाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या.
नवरा व सासू यांनी केलेल्या मारहाण व जाचास कंटाळून विवाहित महिलेने दोरीने गळफास लावून घेऊन राहत्या घरी आत्महत्या केली. शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास कागल येथील कल्याणी पार्क येथे ही घटना घडली. रागिनी उर्फ गीतांजली कुलदीप मातीवडर, वय वर्ष 27, राहणार कल्याणी पार्क, कागल असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. लग्नात मानपान केला नाही. चार चाकी गाडी घेण्यासाठी माहेरून पैसे घेऊन ये असा सतत तगादा लावला जायचा. शिवीगाळ करून जेवणाचे ताट फेकून मारायचे, मारहाण करून जाचहाट केल्यामुळेच रागिनीने आत्महत्या केली, अशी तक्रार बापूसो पवार, राहणार टोप, तालुका हातकणंगले यांनी कागल पोलिसात दिली आहे. पती कुलदीप राजाराम मातीवडर, सासू सुशीला राजाराम मातीवडर, दोघेही राहणार कल्याणी पार्क, कागल यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास कागल पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक जमादार हे करीत आहेत.